नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये समाज कल्याण परीक्षा दोन हजार पंचवीस, जी परीक्षा चार मार्च ते वीस मार्चच्या दरम्यान टीसीएस कंपनी मार्फत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेण्यात आलेली ही परीक्षा होती. वेगवेगळ्या पदाकरिता यामध्ये वरिष्ठ कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, गृहपाल, सर्वसाधारण गृहपाल महिला ज्याला आपण वार्डन किंवा अधीक्षक असं बोलतो, त्यानंतर लघुटंक लेखक असेल, निम्न श्रेणी लघुटंक लेखक, वरिष्ठ लिपिक या संप आणि सर्वात पाच ते सहा पदाकरिता ही परीक्षा पार पडलेली आहे. ओके, दोनशे छत्तीस पद होते यामध्ये. तर या परीक्षेमध्ये जो फर्स्ट आन्सर की आलेली आहे, फर्स्ट आन्सर की नुसार तुम्ही मार्क पण चेक केलेले, आपण कट ऑफ पण सांगितलेले आहे तुम्हाला, त्या जवळपास कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. तर आज आपण बघणार आहोत Normalization होणार आहे किंवा नाही. तर Normalization झालं तर तुमचे मार्क कमी होणे होणार की वाढणार या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर आपला जास्त वेळ न घेता नवी मुंबई मनपा भरती सहाशे वीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये विविध पद आहेत, जीएनएम, एएनएम असेल, स्टाफ नर्स, एमपीडब्ल्यू, औषध निर्माण अधिकारी याकरिता डबल ओ अकॅडमी मध्ये तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. दो अगदी कमी शुल्कामध्ये दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला दिल्या जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता आपण जे अपडेट आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. समाज कल्याण परीक्षा जी चार मार्च ते एकोणीस मार्च दरम्यान टीसीएस कंपनी मार्फत पार पडलेली आहे. याची फर्स्ट आन्सर की पण आलेली आहे, आपण सर्वांनी चेक केली असेल दोन हजार पंचवीस. तर Normalization आणि तुमचा निकाल सेकंड आन्सर की कधी येणार आहे त्याविषयी पण आपण डिस्कस करणार आहोत. तर कोणतीही एक्झाम असेल ती जर एकापेक्षा अनेक शिफ्टमध्ये वेगवेगळ्या दिवशी कंडक्ट केली जात असेल ऑनलाईन स्वरूपामध्ये, तर शिफ्टनुसार प्रश्नांची जी काठिण्य पातळी आहे, कोणत्या परीक्षा कोणत्या शिफ्टमध्ये इजी क्वेश्चन असतात, कोणत्याला मीडियम, कोणत्याला मीडियम टू हार्ड लेवलचे प्रश्न असतात, तर Normalization हंड्रेड पर्सेंट या एक्झाम मध्ये होणार आहे. कधी होणार आहे? तुमची सेकंड आन्सर की आल्यानंतर. सेकंड आन्सर की तुम्हाला आता आक्षेप घेण्याकरिता वेळ दिलेला आहे पंधरा दिवसाचा. फर्स्ट आन्सर की आल्यानंतर त्यानंतर सेकंड आन्सर की येणार आहे. सेकंड आन्सर की आल्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क वाढलेत किंवा कमी झालेत ते समजणार आहे. नंतर Normalization होणार आहे. आता Normalization मध्ये बघा किती शिफ्ट मध्ये झालेली आहे तुमची, तीन शिफ्ट मध्ये, दर दिवशी तीन शिफ्ट होत्या. त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचे आता कॉल आलेले आहेत, आम्हाला पेपर काही विद्यार्थी बोलतायत सोपा गेलेला आहे, काही म्हणतायत अवघड गेलेला आहे. अभ्यास असताना पण खूप प्रश्न अवघड विचारलेले आहेत, काही आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन होते. तर त्यामुळे आता महिला बालविकास बघितला अंगणवाडीपेक्षा समाज कल्याणचा पेपर थोडा टफ विचारण्यात आलेला होता. तर अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. ज्या विद्यार्थ्यांचा पेपर ज्या विद्यार्थ्यांना अवघड गेलेला आहे त्यांचे मार्क हंड्रेड पर्सेंट काय होणार आहेत, वाढणार आहेत, प्लस मध्ये होणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना ज्या शिफ्टचा पेपर अगदी सोपा होता, ज्यांचे मार्क एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर प्लस गेलेले आहेत, त्यांचे मार्क थोडेफार कमी होण्याची शक्यता आहे. आता एखादा जर क्वेश्चन रद्द होत असेल, तुम्ही आक्षेप घेतला रद्द झाला असेल तर त्याचे मार्क सर्व विद्यार्थ्यांना समान दिले जाणार आहेत. परंतु तुम्ही आता आक्षेप घेतल्यानंतर जो फर्स्ट आन्सर नुसार उत्तर चुकीचं दिलं होतं, सेकंड आन्सर आन्सर नुसार ते उत्तर बरोबर करून दिलं असेल तर तुमचं जर उत्तर खरोखर बरोबर असेल तर तुमचे दोन मार्क एका प्रश्नाचे वाढणार आहेत. त्यामुळे Normalization होणार आहे, मार्क पण तुमचे वाढणार आहेत. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. एकशे साठचे एकशे सत्तर पण होतात. आता अगोदरचा अनुभव बघता ज्या मागच्या वर्षी परीक्षा पार पडलेल्या आहेत, तलाठी असेल, कृषी सेवक, ग्रामसेवक, ओके, नगर परिषद, यामध्ये सर्व बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले आहेत. त्यामुळे आपण याचा जो निकाल आहे, रिझल्ट सेकंड आन्सर की आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये येईल. त्यानंतर परत पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागेल. Normalization झाल्यानंतर तुमची गुणवत्ता यादी, पहिल्यांदा गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. सर्वसाधारणतः आता आजची तारीख आहे तीन मार्च, म्हणजे सॉरी तीन एप्रिल आहे. येणाऱ्या एप्रिल एंड पर्यंत, कधीपर्यंत, एप्रिल एंड किंवा मेच्या फर्स्ट वीक पर्यंत निकाल लागणार आहे समाज कल्याणचा सर्व पदाचा. ओके, कारण तर बरेच दिवस झाले याची कधी आलेली आहे जाहिरात, दोन हजार चोवीस मध्ये आलेली आहे. त्याचं एकतीस डिसेंबर लास्ट डेट होती, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बरेच दिवस झालेले आहे जाहिरात देऊन अजून निकालाची प्रतीक्षा बरेच विद्यार्थी करतायत. निकाल तुम्हाला Normalization सांगितलं आहे, त्याचं प्रोसिजर कशी असते. ओके, ऍव्हरेज काढलं जातं यामध्ये एक प्रत्येक शिफ्ट मधून प्रत्येक दिवशी. आता तुमचा चार मा चार मार्चला पेपर होता, चार मार्चच्या विद्यार्थ्यांचे मार्क टॅली केले जातात, ऍव्हरेज काढलं जातं, किती मार्क आलेले आहेत दोनशे पैकी. परत पाच तारखेचं काढलं जातं. अशा शिफ्ट वाईज सर्व शिफ्टचं ऍव्हरेज काढलं जातं. कोणत्या शिफ्टला कमी मार्क आलेले आहेत त्यांचा पेपर चेक केला जातो, क्वेश्चन चेक केले जातात, काठिण्य पातळी चेक केली जाते आणि त्यानुसार त्यांचे मार्क इन्क्रीज केले जातात. ओके, सविस्तर तुम्हाला Normalization मेथड संदर्भात त्यांचा एक फॉर्म्युला आहे जो आपला पीडीएफ जो हे आलं, जाहिरात आली त्यामध्ये पण त्यांनी तसे मेन्शन केलेलं आहे. त्याप्रमाणे त्या फॉर्म्युल्यामध्ये मार्क टाकून Normalization केलं जातं. ओके, त्यामुळे अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. तुमचे मार्क हंड्रेड पर्सेंट इन्क्रीज होणार आहेत, वाढणार आहेत. आणि याचा निकाल पण तुम्हाला सांगितलेला आहे, फक्त एक महिन्याचा कालावधी आहे, एक महिन्यामध्ये तुमचा निकाल जाहीर होणार आहे. तर सर्वात मोठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नवी मुंबई मनपामध्ये सहाशे वीस पदापैकी काही पद फार्मसी ऑफिसर, औषध निर्माण अधिकाऱ्यांचे पण आहेत. यांचं जे क्वालिफिकेशन आहे, ज्यांचा बी फार्म एम फार्म कंप्लीट झालेला असेल, दोन वर्षाचा अनुभव असेल खाजगी निमशासकीय किंवा शासकीय संस्थेमध्ये, तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच एक एप्रिल पासून स्टार्ट झालेली आहे, दोन दिवस झाले अवघे. टेक्निकल प्लस नॉन टेक सर्व सब्जेक्ट तुम्हाला यामध्ये शिकवले जाणार आहेत. Three hundred three thousand rupees याची फी असणार आहे. यामध्ये तुम्हाला topic wise M C Q plus previous question पेपरचं अनालिसिस घेतलं घेतलं जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स पण अवेलेबल असणार आहेत फ्रीमध्ये, टेक्निकल विषयासहित व्हिडिओ डाउनलोड करण्याचे आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे. एएनएम जेएनएमचं तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाईल. ओके, तसे आपल्याला समाज कल्याण संदर्भात जो मी व्हिडिओ बनवलेला आहे अपडेट संदर्भात, तो आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट एक्झाम रिलेटेड वेळोवेळी तुमच्या तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल. ओके, thank you सर्वांचे.